महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे मोहोळ विधानसभेचे माजी आमदार माननीय श्री यशवंत तात्या माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्मान्य आप्पासाहेब जगदाळे, सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे स्थानापन्न व्हावं आणि यानंतर प्रास्ताविक करण्याची मी विनंती करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती माननीय तुषार बाबा जाधव, विनंती आहे आपण प्रास्ताविक करावं.
इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर आयोजित इंदापूर कृषी महोत्सव 2024 साठी या सांगता समारोप सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके नेते असे अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद बाबा. यानंतर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान करणं आपण महाराष्ट्राच्या देशाच्या संस्कृतीप्रमाणे आद्य कर्तव्य समजतो आणि याच उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मान सन्मान, महाराष्ट्राचा मान आणि शान असणारा मानाचा फेटा बुके देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. शांततेचं संयमाचं प्रतीक, बुद्धीचं प्रतीक, लक्ष्मीचं प्रतीक, हत्तीची प्रतिकृती असणारी या ठिकाणी यथोचित असा मान सन्मान सभापती तुषारबाबा जाधव आणि सर्व संचालक मंडळ माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातली तळपती तलवार, दूरदृष्टीचा नेता माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मंचावरील प्रमुख अतिथींचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे.
यानंतर शालेय सांस्कृतिक स्पर्धेचं आणि या ठिकाणी शुभागमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण अल्पसंख्याक अवकाफ मंत्री कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे यांचं शुभागमन मंचावरती होत आहे. नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारगाव इयत्ता पहिली ते चौथी गट जिल्हा प्राथमिक शाळा कुंभारगाव प्रथम क्रमांक या ठिकाणी येतोय. द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काझड या शाळेचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा गारटकर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत. दादांचाही यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण अल्पसंख्याक अवकाफ कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे यांचा यथोचित असा मान सन्मान मानाचा फेटा मायेची शाल बुके देऊन संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. इंदापूर तालुक्यातील मुलांच्या सुप्त गुणांना वाव भेटावा, त्यांच्या पाठीवरती कुठंतरी एक शाबासकीची थाप भेटावी या उद्देशानं मुलांसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर कृषी महोत्सव 2025च्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या मुलांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप भेटावी, त्या मुलांचं कोड कौतुक व्हावं, त्यांना कुठंतरी एक आशेचा किरण लाभावा या उद्देशानं या मुलांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि त्या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ प्राथमिक स्वरूपामध्ये बक्षीस वितरण या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित दादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण अल्पसंख्याक अवकाफ कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे मंचावरील प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारगाव या शाळेच्या या चिमुरड्यांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. सांगोल्याचे विद्यमान आमदार सन्माननीय बाबासाहेबजी देशमुख साहेब.
बस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले लोकप्रिय आमदार आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्तामामा भरणे, कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, बहुमूल्य असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे. वेळात वेळ काढून आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं नम्रपूर्वक आभार मानण्यात येत आहे. कशाला दादा गुलाब पुष्पांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, गुलाब पुष्पांचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयामध्ये राहू मग हृदयाला दार कशाला. सर्व मान्यवरांना विनंती आहे, पुढील कार्यक्रम अजून राहिलेला आहे. दादांना पुढील कार्यासाठी इथून मार्गस्थ व्हायचं आहे. बाकीचा कार्यक्रम अजून शिल्लक आहे. लगेचच आपण आहे या जागेवरती स्थानापन्न व्हावं. उर्वरित राहिलेला कार्यक्रम असाच पुढे चालू राहणार आहे. वेळात वेळ काढून दादा आज या इंदापूर कृषी महोत्सव 2025च्या बक्षीस वितरण आणि समारोप समारंभाच्या निमित्तानं बहुमूल्य असा वेळ खर्च.